आणि आम्ही सर्वच मंडळी आहोत आणि वैभववाडी तालुक्याची पंचायत समितीची मुख्य बिल्डिंग गेली 6 वर्ष याला झालेलं आहे बिल्डिंग बांधून.
10 वर्ष.
10 वर्ष, 10 वर्ष झाली.
10 वर्ष.
10 वर्ष झालेली आहेत आणि त्यानंतर परत छप्पर घालून सुद्धा ह्याला 3-4 वर्ष झालेली आहेत. आणि अशा अवस्थेत चांगल्या बिल्डिंगमध्ये ह्या अधिकाऱ्यांना बसण्याची व्यवस्था असतानासुद्धा त्या गळती झालेल्या इमारतीमध्ये शिक्षणाधिकारी असेल किंवा गटविकास अधिकारी असेल बसतायत, हे दुर्दैवाची गोष्ट खरं म्हणजे वैभववाडी वासियांसाठी पण आहे आणि आमच्या सर्वांसाठी पण आहे. त्यामुळे आज आम्ही अतुल राव राणे यांच्या नेतृत्वाखाली ह्या इमारतीचं उद्घाटन केलेलं आहे. खरं म्हणजे ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेत, पण तुम्ही रवींद्र चव्हाण साहेब बघता काय कधी या कणकवली मतदारसंघामध्ये ते कधीही फिरकलेले नाहीत. या कणकवली मतदारसंघाची त्यांनी जबाबदारी अजिबात घेतलेली नाही आहे. त्यामुळेच हे उद्घाटन राहिलं आहे का हा प्रश्न खरं म्हणजे वैभववाडीवासियांचे किंवा आमच्या सिंधुदुर्गवासियांचे प्रश्न उपस्थित होतो आहे. कारण नितेश राणेच्या मतदारसंघामध्ये पालकमंत्र्यांना यायला द्यायचं नाही असा घाट नितेश राणेंनी यामध्ये घातलेला आहे. त्यामुळे इथे ते आलेले नाहीत. त्यांनी यावं, पालकमंत्र्यांना आमची विनंती आहे, त्यांनी यावं. ह्या बिल्डिंगचं उद्घाटन तुमच्या हस्ते झालं पाहिजे होतं, पण आम्ही आज ही बिल्डिंग खुली करतो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षण अधिकारी कार्यालयात जी गळती लागलेली आहे, आम्ही त्यांना अशी पण केलेली आहे की शिक्षण अधिकाऱ्यांची जी बिल्डिंग गळती लागली आहे त्यांनी तरी ह्या याच्यामध्ये उद्याच्या उद्या त्वरित इथे बसायचं आहे. कारण सगळ्या मुलांचा किंवा दाखल्यांचा, शिक्षकांचा, सर्व कागदपत्रांचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे ह्या इमारतीमध्ये जास्तीत जास्त लवकर शिफ्ट होणं यासाठी सर्वांसाठी म्हणजे वैभववाडीवाल्यांसाठी आणि शिक्षण ह्या गटासाठी सुद्धा खूप गरजेचं आहे. त्यामुळे ह्या शिफ्टिंग व्हावं हे सगळ्यांना आमचं त्यांनासुद्धा विनंती आहे. आणि हे अधिकृत उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.